नालासोपाऱ्यात हाय टेन्शनचा वायरचा शॉक लागून इसम जखमी. नालासोपारा पूर्वेकडील अग्रवाल नगर येथील डंप केलेल्या मातीचा ढिगाऱ्यामध्ये भंगार वेचण्यासाठी गेलेल्या एका इसमाला हाय टेन्शनचा वायरचा शॉक लागून गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी आचोळी पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून पुढील तपास करत आहेत. नालासोपारा पूर्वेकडील वीणा सरस्वती कॉम्प्लेक्सच्या बाजूला महापालिकेच्या गार्डन प्लॉटवर मातीचे ढिगारे होते. यामध्ये लोखंड भंगार वेचण्यासाठी बालाजी वाघमारे पंचेचाळीस वर्ष राहणार आचोळी रोड हा गार्डनच्या पाठीमागे मागील बाजू लोखंड वेचण्यासाठी आला. येथील एका कर्मचाऱ्याने सांगितले, त्या ठिकाणी काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या वेळीच लक्षात आल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे त्याचा जीव थोडक्यात वाचला आहे. या प्रकरणी आचोळी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या ठिकाणी मातीचे मोठे प्रमाणात ढिगारे असून माती लेवल करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणीही जाऊ नये आवाहन पालिकेने केलेले असताना सुद्धा या ठिकाणी अनेक भंगार वेचणारे लोक येत असतात. बालाजी वाघमारे हा लोखंड वेचण्यासाठी आला होता असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला मुंबईच्या कस्तुरबा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तो नेमका त्या ठिकाणी का व कशासाठी गेला होता याचा तपास आचोळी पोलीस करत आहेत. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
इथे तुम्ही बघू शकता, कॅपिटल मॉलच्या बाजूला आपला वसई विरार महापालिकेचा एस टी पीचा एक मोठा काम चालू आहे. काम पहिल्या दिवसापासून आम्ही कंप्लेंट करत आलो आहोत की काम हा कायद्यानुसार आणि महापालिकेने त्याला दिलेल्या नॉर्म्स अनुसार चालू नाहीये. आपण इथं बघू शकता स्पॉटवर महापालिकेचा जागेवर जे भरणी चालू आहे, तिकडचा माती एक्सकेवेशन करून जे इथे टाकतायत ती माती हाय टेन्शन वायरला लागून म्हणजे जवळ जास्तीत जास्त एक ते दोन फुटाचा अंतर असेल एवढी भरणी त्याने ढीग लावलेला आहे की मातीचा. आता इथे आमचा असोले गावातला एक बालाजी म्हणून एक माणूस होता, बालाजी वाघमारे म्हणून, तो इकडे आला आणि त्याला शॉक लागून जवळजवळ एट्टी पर्सेंट बर्निंग झालेलं आहे त्याला. जेव्हा मी इथे आलो त्या माणसाला बघितलं, त्या एम एस सी बीचा ऑफिस लगूनच आहे, त्या प्लॉटमध्येच एम एस सी बीचा ऑफिस आहे. त्यांना विचारलं की बरं असं अशी अशी घटना घडली, तुम्ही वाचवायला का नाही गेले? कारण इथे जेव्हा मी आलो ना तर लोकांनी सांगितलं की जवळजवळ अर्धा तास तो माणूस संघर्ष करत होता, जिथं तो पडला वीज लागून तिथून त्या कंपाऊंडच्या बाहेर यायचा, पण कोणी त्याला वाचवायला गेलं नाही. तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना मी विचारलं की तुम्ही बरं का नाही गेले, तर त्यांचा उत्तर असा होता की तो आमचा डिपार्टमेंटचा माणूस नाही म्हणून आम्ही त्याला वाचवायला गेला ना. म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांमध्येही माणुसकी राहिलेली नाहीये असं एकंदरीत दिसून येतं.